ओडकीतील एकोणीस वर्षीय विवाहितेवर जबरदस्तीने अत्याचार करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस स्टेशन हद्दीत शेतशिवारात घडली आहे. या प्रकरणी फिर्यादी महिलेच्या तक्रारीवरून बुधवारी बावीस मे रोजी दहा वाजता सुमारास खल्लार पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी इसम चिन्नू हा फरार असून खल्लार पोलीस आता आरोपीचा कसून शोध घेत असल्याची माहिती ठाणेदार प्रमोद राऊत यांनी दिलेली आहे. चिन्नू धानू तांडीकर वय साठ वर्ष, राहणार कोकरू, तालुका भैसदेही, जिल्हा बैतूल असे गुन्हा दाखल झालेल्या इसमाचे नाव आहे. सविस्तर असे की फिर्यादी महिला ही पती व मानलेले सासरे असे तीस ते चाळीस जनावरांसह खल्लार फाटाजवळील सत्संगाजवळ शेतशिवारात राहत होते. दरम्यान फिर्यादीचे पती एक मे ते तीन मेच्या दरम्यान रात्री दहा वाजता बाहेर गेले असता आरोपी चिन्नू तांडीकर याने जबरदस्तीने त्या महिलेवर अत्याचार केला. तसेच कुणाला सांगितले तर तुला जीवे मारून टाकेल अशी धमकी सुद्धा दिलेली होती. फिर्यादी महिलेने या संदर्भात खल्लार पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करून खल्लार पोलिसांनी आरोपीच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेतील फिर्यादी महिला ही तिच्या पतीला वारंवार पैशाची मागणी करत होती. त्यामुळे पतीने सुद्धा सदर महिलेच्या विरोधात खल्लार पोलीस स्टेशन येथे चौदा मे रोजी तक्रार दाखल केलेली आहे, अशी माहिती खल्लार पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रमोद राऊत यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. त्यामुळे आता या घटनेतील आरोपीचा शोध खल्लार पोलीस कधी लावणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.